अच्छा करत्यात बघा.
विरघळला पाहिजे.
गुळाचे खडेच लय मोठाले ठेवलेत ना, थोडा बारीक केले पटकन विरघळत येत ना.
हा, विरघळत येत मस्त. ते आवळे केवढे झाले पहा ना, किती छोटे छोटे होते.
हम्म.
थोडा वेळ हलवीत राहायचं पाणी तर.
तेच न्यायचा शाळेत,
मग त्याच्यामुळेच आहे ना म्हटलं
मग त्याला कालवण करायची गरज नाही लागत.
मस्त मुरावळा करा.
म्हणून त्या दिवशी मी किती मोठी पाडली, परत एकदा पाडून दिले ते, नाही कुणी आलं का परत देईन, पण गेली ते.
हो. तर आम्ही आज आलेलो आहोत बहिणीच्या घरी. तर बहिणीच्या शेतामध्ये चक्कर मारायला आलो होतो आणि ते घर आहे बहिणीचं. तर ह्या आहेत बहिणीच्या भाशीबाई, नंदाची मुलगी, त्या पण आलेल्या आहेत. तर <laughs> त्या पण खूप व्हिडिओ बघतात सगळे माझे आणि सबस्क्रायबर पण आहेत. तर कसे वाटते तो व्हिडिओ? <laughs>
लय छान वाटते.
छान वाटतात का?
हा.
तर मग त्या म्हटल्या मामी मला आवळ्याचा मुरांबा क मुरांबा करून द्या, मुरावळा. तर त्याच्यामुळं आम्ही आता ह्या शेतामध्ये इथं मोठं आवळ्याचं झाड आहे, राय आवळ्याचं. तर हे राय आवळे न्यायला आलोय. तर मग त्यांना पण आता मुरावळा करून देणार आहे मी आज. तर म्हटलं चला आपण आवळे घेऊन येऊ. तर आता झाडाचे ताजे ताजे आवळे तोडतो आणि मग तुम्हाला पण आज मी दाखवते चुलीवरचा राय आवळ्याचा मुरावळा, आहे का नाही?
हो.
तर आपला एक व्हिडिओ पण होऊन जाईल आणि पाहुण्यांना पण आवळ्याचा मुरावळा करून देते.
टेस्टी.
तर आपल्या Kunku Tikali Kitchenचं एक त्यांना एक मस्त असं काहीतरी रेसिपी म्हणून, आणि त्यांना पण बघायचं आहे मी कसा करते तो मुरावळा. तर त्याच्यामुळं म्हटलं चला आता शेतामध्ये ताजे ताजे आवळे पाडून आणू आणि मग करूया मस्त चुलीवरचा टेस्टी असा मुरावळा. तर आमच्या बहिणी बघा किती मोठी काठी आणली, एवढी मोठी काठी घेऊन आली आवळे पाडायला, आहे का? झाडं उपटून आणलं काय ग? <laughs> आहे का बहिणी, झाडं उपटून आणलंय आवळे आवळे पाडायला. तर हे चिचोंडी पाटील गाव आहे आणि इकडं जास्तीत जास्त डोंगराळ असा भाग आहे. तर असे मोठे मोठे दगड शेतामध्ये आहेत बरं का. आणि हा आहे ना दशरथ घास आहे. तर हा दशरथ घास शेळ्या खूप खातात. तर त्यांनी बघा अशा पद्धतीने इथं घास टाकलेला आहे आणि रोज असं कापायचा खुरपायचा आणि सुबाबळीसारखा असतो आहे ना वैशू हा घास.
हम्म.
शेळ्या खात्यात ना, गाय पण खाते याला नाही का?
गाय नाही खात शेळ्या.
शेळ्या खात्यात.
तर अशा पद्धतीने हे दसरथ घास आहे ना शेळ्यांना खूप आवडतो, त्यामुळे यांनी घासासारखाच टाकलाय तो. आंब्याचे झाडं आणि सोयाबीन आहे, सोयाबीन तर बघा किती वाढलंय, मोठं मोठं झालंय मस्त.
सोडा ना.
तोडा आवळे मोठे मोठे पिकलेले तोडा, ते वरले मस्त येतं बाई, गळून गेले ग पावसाने है ना. कवळे कवळे नका घेऊ लई, कवळे आहे ना ते चांगलं नाही होत. तर राई आवळ्याचे झाडं असतात ना हे, ते सहसा डोंगरात येतात बरं का. आणि इकडं पण असा डोंगरी भाग आहे आणि लाल माती आहे शेतात. तर ह्या हे आवळे ना खूप असे पौष्टिक असतात. तर तव्यावर मीठ आणि तेल टाकून नुसते परतून जरी घेतले ना तरी पण हे आवळे जेवणाबरोबर खायला खूप छान असे लागतात. तोंडाची चव वाढवणारे पण आहेत. आणि एखाद्याला जर खूप आजारातून उठल्यावर भूक लागत नसेल तर हा आवळा खाल्ला ना तर पचनशक्ती वाढते आणि भूक पण लागते. आणि बरेच असे फायदे आवळ्याचे आहेत, पौष्टिक गुण. आणि तुम्हाला तर माहीत आहे आवळा हा सी विटामिननी भरपूर असा आहे, तर भरभरून असं सी विटामिन असतं आवळ्यामध्ये. तर हा सर्वात मोठा गुण आवळ्याचा आहे. आवळ्याला आहे ना अशा पद्धतीने आवळे येतात, भरपूर असे आवळे येतात याला, पार काडीपासून शेंड्यापासून तर पूर्ण असे आवळे, अशी गच्च फांदी भरलेली असती आवळेनी. या लय आवळे येतात याला. तर आता पावसामुळे आहे ना बरेच असे पडून गेलेत आणि आता हाय ते आवळे मोठे मोठे काढून मस्त असं आपण <laughs> थोडेच झालेत आताशी, मोठे मोठे काढ बाई.
हा मोठे मोठे.
हे ह्या फांदीला किती मोठे येते.
हा ते नाही का काठी ना पाडी तिने.
हा अगं नाही ते हात पुरण तिथं वैशूच पुरण,
कुठं?
तेच तेच तेच.
हे का?
हा तर असं रेसिपी पाहिल्यावर आहे ना सगळ्यांनाच मस्त असं खावं वाटतं. आणि लिंबाचं लोणचं पण बरं का वैशू, लिंबाचं लोणचं, परत गुळ आंबा पण पोरांना दिला होता ना, तर त्यांना दरवेळेस म्हणजे असं वाटतं आता अक्का नाही ना काही ना काही करूनच द्यावं आम्हाला. <laughs> मग चंद्रकला त्या दिवशी म्हणत होती अक्का मला पण दे मुरावळा करून. म्हटलं चला आता ना चुलीवर करून देते यांना मस्त. आवळ्याचं झाड पहा, हे राय आवळ्याचं झाड किती मोठं झाड आहे झालंय हे, तरी किती वर्षाचं असन हे वैशू?
दोन
हे झाड किती वर्षाचं असन?
दोन वर्षाचा असेल.
नाही नाही, जास्त वर्षाच आहे.
नाही नाही दहा एक वर्षाचं तरी असन.
हा, दहा वर्षाच तरी असं.
हा
ए, आपलं बारा महिन्याचं केवढं झालंय आमचे शेड माग.
अगं बाई पण हे किती म्हणजे मोठं झालेलं आहे ना आता, याला किती दिवसाचे आवळे येते जरा. हे असं बांधायला लावलं ना हे झाड तर मस्त होतंय कितकं, पण फांद्याला ठिसूळ असते आहे का नाही, तेव्हाच मोडत येत.
खूप छान सुंदर वातावरण आहे इकडं. काल तर दिवसभर झिम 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 सुरू होती. आज आता थोडासा पाऊस उघडलाय, पण आभाळ खूप आलेलं आहे. आता आपल्याला भरपूर असं बादली भरून न्यायची का वैशू? <laughs>
नाही बादली बरोबर धरा.
हं? बादली भरून निघाले पाहिजे. मला तर कवळेच वाटू राहिलेत. भरपूर असा आवळा आवळ्याचा मुरावळा करायचा आहे, त्याच्यामुळं चला आता अगोदर आवळे काढतो, मग तुम्हाला दाखवू. आता बादली भरती का नाही. अर्धी झाली तरी बास झाला की नाही. <laughs> बाई झाडावर चढली आवळे काढायला. वैशू तुम्ही वेचा खालचे. <laughs> बाई चढली झाडावर. माझी मम्मी अजून म्हातारी नाही झाली. <laughs> पाणी पडत आहे झाडावरून.
बादली कुठे?
इथे
कुठे आहे दाखवा मला फक्त.
आज आता एवढं बादली भरून आवळ्याचा मुरावळा करायचा आहे. <laughs> होय,
त्या दिवशी लय मोठे होते.
लय नादच खुळा आहे बाबा वैशू. तर दोन तीन दिवस झालेले आहेत मी आपल्या चॅनलवर मुरावळ्याची रेसिपी टाकलेली आहे आणि ती सर्वांनी पाहिली, तर त्यामुळं आता यांना पण छान असा मुरावळा करून देते आज. तर आज पण मी आता मुरावळ्याचे थोडंसं रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, पण आता चुलीवर करू आपण मस्त असा मुरावळा. तर आज पाहुण्या रावळ्यांना द्यायला छान असा मुरावळा करते. तशी केवढे आवळे झालेत तोडायचे. तर पूर्वीच्या काळी काय होतं, शाळेजवळ बसलेले असायचे लोक, आवळे, चिंचा, बोरं, कवठं हे सगळं घेऊन, आणि घरी ज्याच्या घरी आवळे बोरं नसन ते विकत घेऊन खात असे. पण आता मुलांना तसं आवडत पण नाही खायला, त्यांना सगळं चॉकलेट, कॅडबरी हे असं सर्व लागतं. पण हे जे औषधी गुण असलेलं आयुर्वेदिक आवळा आहे तो खूप असा पौष्टिक आणि खूप असे औषधी गुण यामध्ये असतात. तर घरबसल्या आपल्याला सी विटामिन ही भरपूर मिळतं आणि आवळ्यामुळं पचनक्रिया ही वाढते. परत कितीतरी असे औषधी गुण आवळ्यामध्ये असतात. तर नक्की असं आपलं रान आवळे किंवा मोठे मोठे जे आवळे असतात ते नक्की खायला पाहिजे. तर आपण थोडंसं आंबट गोड तुरट चवीचा आवळा असतो, त्यामुळं आपण सहसा खात नाही. तर मग आपण अशा पद्धतीने खायचा मुरावळा करून किंवा आवळ्याचं लोणचं. तर तुम्हाला मी आपल्या व्हिडिओवर आवळ्याचं लोणचं पण दाखवीन, पण आवळ्याचं लोणचं मोठ्या मोठ्या आवळ्याचं करावं लागतं. तर या राय आवळ्याचं आहे ना मुरावळा खूप छान होतो, आवळ्याचं लोणचं नाही होत. आवळा कँडी पण आपल्या Kunku Tikali Kitchen या चॅनलवर अगोदरच टाकलेला आहे आवळा कँडी पण, तर ती पण खूप छान लागते आवळा कँडी पण.
तर चला आता बघूया कितीक झालेत आवळे. आता एवढे असे निघालेत आवळे, हे का नाही? थोडे कवळे कवळे पण आता हे निसावं लागते. तर आता आज एवढ्याच आवळ्याची करू, हे का नाही? बारीक बारीकच राहिलेत आता, पावसाने गळून गेलेत लय. हे काय सडा झाला इथं कितकं बी, ते तेव्हाच खराब होते, राहत नाही लय दिवस, छोटे आहे ना ते.
लय मोठे मोठे गळालेत. किती छो मोठे मोठे येत ते.
तर एव एवढे आवळे सापडलेत आता. तर याची करणार आहोत आम्ही आवळ्याचा मुरा मुरावळा. <laughs> चला आता चुलीवर करू मस्त मुरावळा.
उंच उंच किती वाढले.
हा मग आता हे डोंगराळ भाग असल्यामुळं जास्त उंच झालं ना सोयाबीन. हे बा इथं काहीतरी पडलं बरं का, किडा आळाई पडली इथं.
हाय.
हे कसं झालंय हे अशा पद्धत, असंच रोग असतो ना झाडाला सुद्धा, आहे का नाही?
हम्म.
पान सुद्धा नाही ठेवलं बाय, पार जाळी केली त्याची.
उंची बघा ना किती वाढली पण.
हम्म याला आहे का सोयाबीनला लागल्यात ना शेंगा आता.
हम्म.
कशा करतात बघा.
हे आवळे ना मस्त असे स्वच्छ करून घेऊ आता. याच्यातला कचरा, अशा दांड्या, हे दिसतं का हे दांड्या ते सगळं काढून घेऊ आणि स्वच्छ धुवून घेऊ.
दिसत. हम्म.
मग नंतर याचा मोरावळा करू, आहे का नाही?
परत व्हिडिओ दाखायचा त्याचा करा बनवायचा.
हा आता हे ताजे ताजे त्याच्यामुळे मस्त होणार आहे.
हा.
त्या दिवशी मी नेले होते, दोन दिवस फ्रीजमध्ये ठेवले, नंतर केला ना मग खराब झाली.
हा, ते ते तसले झाले, खाली टाकले तसे झाले.
हा
तर मी निवडले होते त्याच्यातले इथं काही.
हा. तर आता ह्या पातेल्यात आपल्याला मुरावळा करायचा आहे. तर वशू काय साबण लावते काय त्याला?
साबण लावते. साबण लावले ना मग काळं पातेलं होत नाही.
हम्म चुलीवर.
चुलीवरती पटकन निघतं, खराब होत नाही मग.
हा तर माती लावण्यापेक्षा साबण लावायची आहे का नाही?
हा.
तर आज वैशूच करणार आहे मुरावळा. व्हिडिओ पाहिला ना तुम्ही? <laughs> तुम्हीच करणार आहेत आता. <laughs> हम्म मी इथं बसलेत पाहुणे सगळ्या, सगळं उरकलंय आता.
मी नाही करणार.
स्वच्छ करून घेतलेत आवळे एकदम. इथं आता वैशूने आणली साखर, गूळ, मीठ. वैशू सा ह्या ना मिरची पावडर. तर आज तर आज आता वैशूताईच करणार आहेत मुरावळा मस्त चुलीवर.
पातेल्यात धुतलेले आवळे टाकायचे अगोदर.
हा स्वच्छ सगळे धुवून घ्यायचे मस्त.
स्वच्छ धुवून घेतलेत सगळे पाण्याने.
हम्म
मला जायचं कुठे?
हे आवळे किती किलो असते?
दोन किलो असते ना.
दिपळी तेवढं घ्यायची पण टाका पुरीला.
दोन किलो आवळे,
हम्म
आम्ही घालतो पुरीला, तू पण करून घे
त्याला अर्धा किलो साखर घेतली
हम्म
पण
आणि अर्धा किलो गूळ घेतलाय.
आर गुळ घेतला.
दोन तीन चारे दिले का बहिणी आंघोळ तिची पण.
छोटे छोटे सापडले आवळे, पावसाने गळून गेले. दोन किलो असते ना आवळे है ना.
हा, दोन किलो असते.
थोडंच टाकायचं अर्ध्याच. बरं झालं ठेव तुला.
आता याच्यात अर्धा किलो आपण साखर टाकतो.
भाशीबाईंना पण आता शिकवली रेसिपी, व्हिडिओ पाहून पाहून ते पण करायला लागले आता, आहे का नाही?
हम्म.
हम्म.
व्हिडिओ असे असतात की सविस्तर व्यवस्थित ते लगेच कळल्या जातात. व्हिडिओ बघितलं की करावं वाटतंय.
हा
अर्धा किलो आता गूळ टाकायचा.
हा प्रमाणासहित व्यवस्थित असलं ना मग माणसाला म्हणजे लगेच कळतं किती टाकायचं बुवा आता काय असं. तर आता मी एक किलोचं केलं होतं ना आवळ्याचं, तर त्याला एकशे वीस ग्रॅम साखर आणि एकशे वीस ग्रॅम गुळ वापरला होता. आता हां हां तिखट पण चव छान लागते तिची, आंबट गोड तिखट छान लागते.
थोडीशी मिरची चवीसाठी. ही लय मिरची तिखट नसते ना पावडरची.
हा आंबारी आहे ती.
असते.
बस झालं, राहू दे. मीठ मीठ तुमच्या अंदाजे टाका आता, कारण ते गोड मुरावळा आहे ना, त्याच्यामुळे त्याला जास्त मिठाची गरज नाही. हां टाका तेवढं, काही नाही, थोडंसं कमी.
जास्त
नाही काय नाही, दे ठेवून आता चुलीवर.
गोड गोड साखर गुळ टाकून ती बाई करणार आहे, ती करणार आहे.
हलायला काय नाही.
पळी धूर लागला का?
तर इथं मुरावळा करताना दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे यामध्ये, पण ते व्हिडिओ काढायला मी विसरले. तर दोन ग्लास पाणीही यामध्ये टाकलेलं आहे.
असं सगळं हलवून घ्यायचं व्यवस्थित.
पाणी झालं पाहिजे त्याचं, मस्त शिजून घ्यायचे त्याच्यात, गदगद गद शिजले पाहिजे, सगळ्याचं पाणी होतं मग ते.
हा.
जाळ घालून द्यायचं आता, शिजून द्यायचं.
पिल्लू, ए पिल्लू, आंघोळ करता काय दोन दोन आज्याच्या हातानी?
हे माझं परतोंड आहे.
परतोंडाला आंघोळी घालतात आज्या.
परतोंडाला आंघोळ घाल.
दोन दोन आज्या आंघोळी घालतात एवढ्या एवढ्या बाळाला. बाई बाईचं परतोंड आहे बरं का ते आजीचं पण.
हा मपलं परतंड ते ते नातं येतं ना हे परतंड हे परतोंड आहे, मी निसोंड पाहणार आहे.
हा हा नितोंड पाहणार आहे बाई, मग लय जगावं लागन तुला. हम्म
त्याचं काय सांगता येतंय.
मग काय, पाणी नाही झालं का अजून त्याचं? लागलं ना व्हायला?
नाही ना, आता व्हायला लागलंय.
हा, पाणी व्हायला लागलं. गुळ विरघळला पाहिजे.
ते गुळाचे खडेच लय मोठाले ठेवलेत ना, थोडा बारीक केले पटकन विरघळत येत ना.
हा, विरघळत येत मग. ते आवळे केवढे झाले पहा ना, किती छोटे छोटे होते.
हम्म.
थोडा वेळ हलवीत राहायचं पाणी होस तर.
मुरावळा आहे ना, हा मामींच्या पद्धतीने केलाय. आता मी टेस्ट पण करून बघितलाय, सगळ्यांनी खाल्ला, एवढा भारी झालाय का नाही.
सगळ्यांनी खाल्लाय.
मामींची रेसिपी आहे ही, मी त्यांच्या पद्धतीने केलाय. हा बघा दे
आत सारे फरशीची राख करून राहिल्या बरं त्याच्या कागद घेऊन टाका.
कागदर घ्या डबा. धरा आता तुमच्या हातात.
माघार घे पातेल्याला.
दिसल.
कलर बघा ना ह्याचा किती छान आलाय, असं खावा वाटतंय लय.
पोरांना पण डब्याला न्यायला एकदम भारी.
हा टिफिनला तर एकदम भारी, कारण गोड आंबट तिखट आहे ना सगळं.
हा
लेकरं नसतं तिखट खात नाही असं डब्यासाठी, लेकरांना ही पौष्टिक आहे ना.
हा, लोणचं पण भारी होत. आज्यांना विचार ना कसं वाटलं
छान छान लागला, छान लागला आम्हाला.
तुम्हाला, कसं वाटलं? चांगला लागला ना? तर इकडं बघ. तर मैत्रिणींनो, माझ्या भाचीनी करून बघितलाय आपल्या किचनच्या पद्धतीने मुरावळा. तर तुम्ही पण करून पहा, त्यांना खूप आवडलाय. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.